जन्मोत्सव मार्गशीर्ष महिना, सगळ्या दिवसाचं सगळ्या महिन्याचं शीर्ष, शीर्ष म्हणजे उच्च, शीर्ष म्हणजे वरचं, आणि या सगळ्या महिन्यातला वरचा भाग महत्वाचा महिना म्हणजे मार्गशीर्ष. आमचे मानव पंथाचे पहिले अवतार श्री गोपालकृष्ण महाराजांनी सुद्धा गीतेच्या दहाव्या अध्यायामध्ये विभूती योग सांगितलेला आहे. जे सगळ्यात चांगलं आहे ते सर्व काही त्यांनी सांगितलं. त्यावेळी मार्गशीर्ष महिना हा मासात उत्तम असा आमच्या गोपालकृष्ण महाराजांनी देखील सांगितलेला आहे. ज्या गीतेच्या तत्वज्ञानावर अख्खं विश्व तरलेलं आहे, ज्या गीतेच्या तत्वज्ञानावर आपलं जीवन अनेक सण अनेक जण सफल करत आहे, सार्थक करत आहे, त्या गीता कुरुक्षेत्रावर श्रीकृष्ण महाराजांनी याच महिन्यात मोक्षदा एकादशीला सांगितली. म्हणून हा महिना हा उत्तम आहे. आणि आमचे परब्रह्म परमेश्वर या पंथाला आदिकारण श्री दत्तात्रय प्रभू सुद्धा या महिन्यामध्येच त्यांचा जन्मोत्सव साजरा होतो आहे. आणि या जन्मोत्सवानिमित्त आपण सर्व बंधू भगिनी आलेले आहेत. खऱ्या अर्थाने आता या धर्मसभेला सुरुवात होत आहे. मी आदरणीय श्रद्धेय परमपूज्य शिवराज दादाजींना विनंती करते की आपले अनमोल बोल आपण आपल्या या सभेला उद्देशन करावेत. शिवराज दादाजी. बोला.